एक साखळी आहे. जसं घरात आणण्या वस्तू आणायच्या आधी कुठं होत्या?
दुकानात.
दुकानात होत्या.
दुकानात. दुकानात आणायच्या आधी कुठं होत्या? गोदामात.
हम्म.
आणि गोदामात आणण्याच्या आधी कारखान्यात.
खंडीला.
<laughs> कसं आहे मग कारखान्यामध्ये किती माल असतो, त्या मानानं गोदामात किती येतो,
भरपूर.
थोडा
आणि त्या मानानं दुकानात किती येतो, आणि त्या मानानं घरात किती येतो.
थोडा. ये.
मग हे असंच आहे.
हम्म.
म्हणजे अनुद्भूत संस्कार किती आहेत कारखान्यासारखे, आणि उद्भूत संस्कार किती आहेत दुकानात आल्या इतके, आणि दुकानातून घरात आलेले किती आहेत जेवढं बोललं तितके.
हम्म. हम्म.
<laughs> अलग ध्यानात.
हां, बरोबर. हम्म.
म्हणजे ही अशी साखळी आहे. म्हणून वृत्ती भरपूर आहे, वृत्त्या भरपूर आहे, अनंत आहे. हरी अनंत, हरिरूप अनंत, अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्यासी, बाप रखुमा देवी वरू खून बाणली कैसी. मग त्या देवाची खून काय आहे की तो वृत्तीमध्ये प्रगट आहे.
हम्म.
आणि वृत्तीमध्ये प्रगट आहे म्हटल्यानंतर वृत्ती तर नष्ट होणारी आहे, मरणारी आहे, बदलणारी आहे.
हम्म.
आणि बदलणाऱ्या मरणाऱ्या वृत्तीमध्ये जर चैतन्य प्रगट आहे तर ती प्रगटता कशी आहे मग?
हम्म. हो, बरोबर आहे.
ती सुद्धा मरणारी आहे. पण ते ज्याचं प्रगट आहे ना
मग आहे आणि तो अमर आहे.
हम्म.
ते ब्रह्म मात्र अमृत स्वरूप आहे, दिव्य आहे. जसं सूर्याचं प्रतिबिंब ज्या तलावात पडलं, आता ते पाणी हलायला लागलं म्हणून ते हलणारं दिसायला लागलं.
हा. हा.
मग तसं अंतःकरणात रजगुण आला की ते म्हणते लईच राजसी माणसं इथे. आणि जर त्या पाण्यामध्ये गडूळपणा आला की सूर्य सुद्धा कसा दिसायला?
बरोबर.
गडूळ दिसायला. मग गडूळपणा सूर्यामध्ये आहे का?
नाही.
पण प्रतिबिंबाच्या ठिकाणी भासायला का नाही? तसं तमोगुण आला की चैतन्य तामसी वाटायला,
हम्म.
हम्म.
सत्वगुण आला की चैतन्य राजेश सात्विक वाटायला लागलं.
हम्म.
बाकी हा.
काय सात्विक माणसं आहे, कधी कोणाशी भांडण नाही, तंटा नाही. आणि नाव काय? शांताबाई. आणि शांतीचा पत्ताच नाही.
हम्म.
<laughs>
हम्म.
म्हणून नाव तरी आपण चांगलं ठेवतो का?
हम्म.
नाव कसं पाहिजे? राम कृष्ण नामे ही दोन्ही साजिरी, हृदय मंदिरी स्मराकारे.
साजिरी सम्राट.
हे हृदयरूपी मंदिरामध्ये याचं स्मरण करा. असं आरडा वायडा करून जीव कोरडा नाही करायचा. <laughs> कुठं करायचं? अंतःकरणामध्ये. कारण सगळ्या वृत्त्या जिथं शांत होतात, आणि वृत्ती शांत झाली म्हणजे आपलं स्वरूप स्पष्ट होत असतं. कारण वृत्तीमध्ये प्रगटता आहे. म्हणून ते तलावातलं पाणी आटलं, मग प्रगटता प्रतिबिंबाची संपली, मग सूर्य मेला का?
हा. नाही.
का प्रगटता संपली?
प्रगट झालं.
सूर्य तर जशाला तसाच आहे. तसं अंतःकरणामध्ये ब्रह्माचं प्रतिबिंब पडलेलं आहे, त्याला साभास अंतःकरण म्हणतात. विचार सागरामध्ये आलेला विषय साभास अंतःकरण म्हणजे आभासयुक्त अंतःकरण, म्हणजे त्याच्या त्या अंतःकरणामध्ये ब्रह्माचं प्रतिबिंब पडलेलं आहे. जसं आरशामध्ये प्रतिबिंब होण्याची, अभिव्यक्त होण्याची व्यवस्था आहे आणि दगडामध्ये अभिव्यक्ती नाही, कारण ते अशुद्ध कणापासून झालेले आहे मातीच्या, आणि आरसा मातीच्या शुद्ध कणापासून झालेला आहे.
नाही.
म्हणून अंतःकरण आत्म्याचा प्रकाश घेऊ शकतो आणि शरीर जगत हे आत्म्याचा प्रकाश घेऊ शकत नाही.
नाही.
एवढा फरक आहे. म्हणून अंतःकरण जर कसं आहे, अनित्य आहे, बदलणार आहे, मरणार आहे, तर त्या अंतःकरणात जी अभिव्यक्ती आहे ती सुद्धा कशी आहे, नष्ट होणारी आहे.
बदलणार आहे.
बदलणारी आहे म्हणजे नष्ट होणारी आहे, मरणारी आहे.
नष्ट.
पण ती ज्याची आहे तो अधिष्ठान म्हणजे कसं आहे, अमृत स्वरूप आहे, ॲज it is constant.
तो अमर.
म्हणून त्याला म्हटलेलं आहे कुटस्थ चैतन्य.
हम्म.
म्हणून उंच देवाचे चरण तेथे झाले अधिष्ठान.
तिथे राहिले अधिष्ठान.
आणि देवाचे चरण कसे आहेत? उंच देवाचे चरण म्हणजे स्थूल, सूक्ष्म, कारण, महाकारण, त्याच्याही वर <laughs> असं आपलं काय आहे, ठिकाण आहे. आणि ते आपलं स्वरूप मन वाणी बिनरूप. मनानं आपल्या स्वरूपाची कल्पना करता येत नाही, वाणीनं आपल्या स्वरूपाचं वर्णन करता येत नाही, आणि रूप तर आपल्याला आधीच नाही. अरूप होते ते रूपासी आले, नव्हे त्याची कैसे दिसू लागले रे. नाही तेच काय व्हायला लागलं, दिसायला लागलं.
दिसायला
म्हणून ह्या सृष्टीमध्ये जो निर्गुण निराकार परमात्मा आहे तो सगुण साकार रूपामध्ये प्रगट झाला. म्हणून तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे झाला सोपा, आला नावा रूपा, सगुण चतुर्भुज रूपडे तेज पुंजाळती. हे देवाचं सगुण रूप आहे ना, ते इतकं तेजोमय आहे. शंख चक्र गदा पद्म सहित करी. शंख चक्र गदा आणि पद्म म्हणजे कमळ, ह्यांच्या सहित देव प्रगट झाला. देखिला देखिला माये देवाचा देव, फिटला संदेह निमाले तुझेपण.
दुजे पण.
म्हणजे त्या सगुण रूपाचं दर्शन झाल्याबरोबर आपल्या अंतःकरणातला मल विक्षेप आवरण नष्ट होत असत. आणि मल आणि विक्षेप आवरण नष्ट झाला म्हणजे काय झालं, जे आपल्याला आधी देव नाहीच असं वाटत होतं ते असत्वापादकावरण नष्ट झालं आणि देव आहे पण कुठं आहे हे माहीत नाही, म्हणजे भान नाही, तर ते सगुण रूप पाहिल्यानंतर आभानापादकावरण नष्ट झालं. आता गंमत अशी आहे की काय राहिलं तिथं? फक्त तो हा विठ्ठल बरवा. या महावाक्याचं श्रवण झाल्याबरोबर ते सगुण रूप ज्याचं आहे तो अधिष्ठान रूप परमात्मा निर्गुण मी आहे अशी आत्मत्वानं ओळख होणं एवढंच राहिलेलं आहे बाकी. कारण सगुणी भजता निर्गुणी पावले, विकल्प धरिता जिव्हा झडे. मग सगुणाचं चिंतन केल्यानं काय होत असतं?
बरोबर.
सगुणाचं चिंतन केल्यानं, सगुण उपासना केल्यानं निर्गुण निराकार परमात्मा आत्मत्वानं लक्षात येत असतो की तो मीच आहे, तो हा विठ्ठल बरवा. तो म्हणजे तो, हे जे लक्षण आहे की जो एक आहे, जो निर्विकार आहे, जो अदृश्य आहे आणि दिव्य आहे, तो हा हा म्हणजे आत्ता इथं प्रगट असलेला, कानाद्वारे शब्दाला जाणणारा तो आत्ता इथं निर्गुण निराकार परमात्मा आहे.
हम्म.
कारण तुम्हाला कोणताच गुण नाही ना, आणि जे गुणवान आहेत त्यांना कळत नाही आणि तुम्हाला कळतं, हा तुमचा अनुभव आहे.
नाही. हं.
म्हणजे तुमच्या अनुभवानं तुम्ही सगुण नाही आणि निर्गुण आहे हे निश्चित आहे. म्हणून शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध हे पाच गुण आहेत आणि यांना कळत नाही हा आपला अनुभव आहे. शब्दाला शब्द कळतो का? रूपाला रूप कळतं का? वासाला वास कळतो का? का वास नाकाद्वारे अंतःकरणात मिला कळतो?
मिराकल.
शब्द कानाद्वारे अंतःकरणात मिला कळतो, रूप डोळ्याद्वारे अंतःकरणात मिला कळतो, स्पर्श त्वचेद्वारे अंतःकरणात मिला कळतो आणि रस जिभेद्वारे अंतःकरणात मिला कळतो. आणि हाच प्रश्न प्रभू रामचंद्रांनी योग वासिष्ठ ग्रंथामध्ये वसिष्ठ ऋषींना शरण गेल्यावर प्रश्न केला, गुरुदेव ब्रह्मतत्व कशाला म्हणतेत हे मला सांगा. आता प्रभू रामचंद्र म्हणजे एक वचनी एक पत्नी पूर्ण अवतार आहे. आता त्यांना ह्या गोष्टी अनभिज्ञ आहेत होय, पण एक गुरु परंपरेनुसार हे आत्मज्ञान प्राप्त व्हावं, ही प्रथा कायम राहावी पुढं, म्हणून त्यांनी या पद्धतीनं प्रश्न केला. आणि गुरुदेव सांगतात की जो डोळ्याद्वारे रूपाला जाणतो, कानाद्वारे शब्दाला जाणतो, नाकाद्वारे गंधाला जाणतो, जिभेद्वारे रसाला जाणतो आणि त्वचेद्वारे स्पर्शाला जाणतो, ते तत्व म्हणजे ब्रह्म आहे आणि ते तुमचं प्रत्यक्ष स्वरूप आहे. तुका म्हणे हा तो स्वय परब्रह्म, तुकोबाराय सांगतात की हा आता इथं कोण आहे? साक्षात ब्रह्म आहे. हा आता इथं माणूस नाही. मग आपण जातीचे आहोत का वंशाचे आहोत का कुळाचे आहोत? जातीचे आहोत.
नाही.
याती कुळ माझे गेले हरपुनी, श्रीरंगा वाचुनी आणून येणे काही. किती वो शिकवाल मज वेळो वेळा, मी तया गोवळा रतलिये. काही केल्या वेगळा नोहे गे माये. तुम्ही आता किती प्रयत्न करा, मिठाचा खडा समुद्रात गेला की तो परत वेगळा करता येत नाही. लवण मेळविता जळे नोहे सारिता निराळे.
निराळे.
आता त्याला वेगळं करता येतं का? नाही. तसं जीव ब्रह्मरूप आहे, त्याला आता त्यातून वेगळं करता येतं का? नाही. म्हणून कल्पना अविद्या तेने झाला जीव. हा जीव झाला कसा? झालाच कसा? कोण्या पिठ्यामध्ये तिंबल्यावर ब्रह्माचा जीव होईल? <laughs> अहो आता तुम्ही पीठ तिंबलं ना, मग त्याची पोळी केली. तसं जीवाला कोण्या पिठात तिंबायचं आणि ब्रह्म करायचं त्याचं? त्याला करायचं नाही हो.
स्वयं स्वयं आहे.
हे म्हणून ज्ञानोबाराय काय सांगतात? तैसे जीवा ब्रह्मत्व आहे संकल्प लोपे. यानं देहाला मी समजण्याची, जगाला खरं समजण्याची आणि मी देवाहून वेगळा आहे असं समजण्याची कल्पना सोडली की हा ब्रह्मरूपच आहे. याला करायची गरज नाही. हे अंगानच कोण आहेत? ब्रह्म आहे. म्हणून यत्र यत्र चेतनत्वम तत्र तत्र ब्रह्मत्वम हा सिद्धांत आहे. ही उपनिषद आहेत, ही श्रुती आहे. की श्रुती काय सांगते की जिथं जिथं कळणं आहे तेथे ब्रह्मरूप आहे. म्हणून जे जे पोळत असतं ते अग्निस्वरूप आहे. मग जे तिखट लागत असतं ते काय आहे? मिरची स्वरूप आहे. हे सिद्ध आहे. तसं जे जे कळणं आहे ते ते काय आहे? ब्रह्मरूप आहे. म्हणून मुंगीच्या शरीरात जरी कळणं असलं तरी ब्रह्मरूप आहे, आणि ब्रह्मदेवाच्या शरीरात कळणं असलं तरी ब्रह्मरूप आहे, आणि मनुष्य देहात कळणं आहे तरी ब्रह्मरूप आहे. समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमावरी हरी झाला. म्हणून समाधी हरीची समसुखे विन न साधेल जाण द्वैत बुद्धी. द्वैत बुद्धीमध्ये हरीची समाधी लागणं शक्यच नाही. कारण समाधी शब्दाचा अर्थच असा आहे की योगश्चित्तवृत्ती निरोध. चित्तवृत्तीचा निरोध म्हणजे योग आहे. आणि इथं तर चित्तात खालतं वरतं व्हायला लागलं, उतार चढाव चढाव व्हायला लागला की हे लहान आहे आणि हे मोठं आहे, म्हणजे भेद आहे. आणि भेद आहे म्हणजेच ती समाधीत नाही.
भेद सत्य वाटायला लागला म्हणजे ती समाधीत नाही, कारण समाधी हरीची समसुखे विन. समसुख म्हणजे विषयाचे समसुख बेगडाची बाहुली, अभ्राची सावली जाईल लया. म्हणून हे विषयाचं जे समसुख वाटायला ना आपल्याला की विषयात सुख आहे, म्हणून आपली धाव कुणीकडे आहे?
विषय
विषयाकडे आहे. विषय ओढी भुलले जीव, आता याची कोण करील कीव. नुपजे नारायणी भाव, पावनी ठाव नरदेह. नरदेहात येऊन सुद्धा आपल्याला विषयाचीच ओढ लागलेली आहे. तर हे चांगल्यातलं वाईट आहे.
बरोबर.
कशातलं वाईट? हे चांगल्यातलं वाईट.
चांगल्यातलं वाईट.
नरदेह मिळाला हे चांगलं झालं, पण चांगलं होऊन चांगल्या ठिकाणी येऊन आपल्याला ओढ वाईटाची लागली, म्हणून हे वाईट झालं. म्हणून पावला हा देह कागटाळी न्याय न घडो उपाय घडो आले. नव्याण्णव टक्के काम झालेलं आहे, फक्त एक टक्का काम राहिलेलं आहे. ते म्हणजे विवेक केला की हे आत्ता इथं दिसणारं जगत हे स्वप्नासारखं खोटं ठरतं आणि हा ब्रह्म ठरतो. किती वेळ लागतं?
क्षणातच.
किती वेळ लागायला? आणि जर आपल्याला इंजिनियर व्हायचं असलं तर किती वेळ लागतो?
आयुष्य
<laughs> आधी डिग्री घ्यावा लागती, <laughs> डिग्री घ्यावा लागती, आणि डिग्री घेऊन सुद्धा काम जमत नाही.
आयुष्य
पाच वर्षे परत डिप्लोमा काढावा लागतो. बरोबर आहे ना गुरुजी? डिप्लोमा काढल्यानंतर मग तुमचा अनुभव प्रगट करावा लागतो, आणि अनुभव मग घेतल्यानंतर मग तुम्ही इंजिनियर.
चल बरोबर.
मग ह्याला किती वेळ लागला? हे जाऊ द्या हो, लेकरू व्हायला किती वेळ लागतो? नऊ महिने नऊ दिवस आईच्या पोटात या शरीराची रचना होते, इतका वेळ लागतो. आणि तुम्ही न मरणारे परमात्मा आहे असं कळून घ्यायला किती वेळ लागतो? तर तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे एका क्षणाचा करार, पायी का पार सुख भोगी. एका क्षणातच काम होऊ शकतं. तयारी पाहिजे तेवढी, तवा तापलेला पाहिजे, आणि भाकर टाकली की मग भाजायला काय उशीर हो.
वेळच
तसं अंतकरण वैराग्यानं परिपूर्ण तापलेलं असल्यावर तिथं ज्ञानाचा निजबोधू विज्ञान रूप हे सकळ. म्हणून तिथं ज्ञान प्रगट व्हायला काहीच उशीर लागत नाही. म्हणून आपल्या स्वरूपाचं ज्ञान होण्यासाठी फलव्याप्ती होण्याची आवश्यकता नाही, फक्त वृत्ती व्याप्त होणं गरजेचं आहे. आणि वृत्ती एकच वृत्ती अनेक रूप होत असते. विषय अनेक अनेक रूप आहेत आणि वृत्ती एक अनेक रूप होत असते. आणि आपण या वृत्तीद्वारे विषयाला प्रकाशन करणारे एक आणि एक रूप आहोत. आपण कसे आहोत? एक आणि एक रूप आहोत. आणि मन एकच मन अनेक विषयाकार होत असत.
म्हणून मन के नयन हजार, जग से चाहे भागले कोई, मन से भाग न पाए, तोरा मन दर्पण कहलाए. सुख की कलिया दुख के काटे, मन सबका आधार. म्हणून हे मन काय आहे? सगळ्यांचा आधार आहे, सुखाचा आणि दुखाचा आधार आहे. इस उजले दर्पण पर प्राणी, कोई धूल न जमने पाए, तोरा मन दर्पण कहलाए. कारण हे मन म्हणजे काय आहे? आपला आरसा आहे. तुम्ही कधीही मनामध्ये झाकून पहा, तुम्ही निर्गुण निराकार निर्विकार परमात्मा आहे असं तुम्हाला तुमचं रूप दिसन. ते रूप पाहिजे पाहिले आपले आपणची. ते रूप आपणच आपल्यानंच आणि आपल्यातच पाहायला पाहिजे. पण आपण काय करायला लागलो, ते रूप आपलं आपल्यानं अंतःकरणात पाहायला लागलो, एवढं चुकायला लागलं. आता आरशामध्ये आपण पाहतो, पण आरशामध्ये या शरीराचं रूप मी समजून मी मला न्याहाळायला लागलो, हे चूक आहे. शरीराचं रूप आपलं समजणं हे चूक आहे. मग तारुण्यामध्ये तो आरशासमोरून उठतच नाही आणि म्हातारपणामध्ये तो आरशासमोर येतच नाही. <laughs> झाली का नाही फजिती? मग तुकोबारायांकडे एक स्त्री आली आणि ते मुद्दाम कट रचलं होतं की तुकोबारायांना विचलित करण्यासाठी. तुकोबाराय म्हणले, माय तू इथं कशासाठी आली, हे ठिकाणच नाहीये इथं.
लाईव्ह होतो माय.
ती म्हणे, महाराज आता मी तर आले, आता माझा उद्धार करा तुम्ही. मग त्यांनी त्यांना दर्पण दाखवलं, आरसा, हे पहा तुझी, तू ज्या रूपावर इतकी आरूढ झालेली आहे, तुला अभिमान आहे, ते रूप असं होणार आहे.
आउट झाले.
ते भयानक रूप पाहिल्यानंतर तिची झाक निघाली, बुद्धीची काय झाली, सगळे विवेक जागृत झाला आणि तिथं शरण आली तुकोबारायांना ती स्त्री. तर त्यांनी सांगितलं की माय तू फक्त देवाचं नामस्मरण कर, त्याच्यातच तुमचं काय आहे, कल्याण आहे.
कल्याण.
म्हणजे त्या शरीराचं पुढं कसं विचित्र रूप होणार आहे हे दाखवून दिलं तुकोबारायांनी.
हा विचार
म्हणून तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ जेने केला पुरुषार्थ.
नाव घे.
हा पुरुषार्थ करून दाखवला तुकोबारायांनी की त्यांनी वाईट हेतून आली होती ती स्त्री, पण तिचा उद्धार करून टाकला.
हो.
म्हणून तुकाराम शब्दाचा अर्थच असा आहे की आपण रामरूप आहोत, अशी आपली त्याच्यामध्ये काय आहे, ओळख आहे. म्हणून आपण आपल्याला आपल्यानं आपल्यात पहा, आत्मक्रीड आत्मरत, आत्म्यात रत व्हा, आत्म्यात क्रीडा करा, आत्मरत आत्मक्रीड. म्हणून पण आपण काय करायला लागलो, आपण आपल्याला अंतकरणात निहाळायला लागलो आणि अंतकरण हे नष्ट होणार आहे, म्हणून प्रगटता सुद्धा नष्ट होणारी आहे. पण ती प्रगटता ज्याची आहे ते ब्रह्म, ते तत्व आपलं वास्तविक स्वरूप आहे आणि ते अव्यवहार्य चैतन्य आहे. आणि आता जे चैतन्य आहे ते व्यवहार्य चैतन्य आहे, व्यवहार्य उपाधी आहे आणि व्यवहार्य उपाधीमुळं चैतन्य व्यवहार्य आहे. पण ही जी प्रगटता ज्याची आहे ना तो मात्र अव्यवहार्य आहे ना. तिकडं कुठं डाग लागलेला आहे? सूर्य मळाला का? सूर्य हलणारा आहे का? कारण तो मातीमुळं प्रतिबिंब हलणारं दिसायला लागलं, गडूळ दिसायला लागलं, वाऱ्यामुळं हलणारं दिसायला लागलं, पण हे धर्म त्याच्यात नाहीत ना. कशात? सूर्यात. सूर्य अलिप्त आहे, तसं ब्रह्मस्वरूप आपलं कसं आहे, ह्याच्याहून अलिप्त आहे. म्हणून हे सगळे संसार धर्म बुद्धीचे आहेत. सुख दुःख पाप पुण्य कर्ता भोगता हे सगळं काय आहे? कर्तृत्व भोक्तृत्व हे काय अंतकरणाचे धर्म आहे. आणि सुखदुःखाला जाणणारे आपण त्या सुखदुःखाहून वेगळे आहोत. म्हणून सुखदुःखा वेगळा असे ठाव हा निराळा. म्हणून वृत्तीला आणि वृत्तीतल्या वृत्तीनं प्रकाशित केलेल्या विषयाला प्रकाशन करून आपण दोन्हीहून कसे आहोत? वेगळे आहोत. विषयाहून तर वेगळे आहोत, पण त्या वृत्तीहून सुद्धा वेगळे आहोत.
वेगळं.
कारण वृत्तीला प्रकाशन करणारे आपण आहोत. कारण राजसी वृत्ती आहे, तामसी वृत्ती आहे आणि सात्विक वृत्ती आहे. वृत्ती किती आहेत? तीन प्रकारच्या झाल्या. आणि आपण किती आहोत?
एकच.
तिन्ही वृत्तीला प्रकाशन करून आपण तिन्हीहून कसे आहोत?
हम्म.
म्हणून वृत्ती हे निवृत्त झाली, जन न दिसे तेथे. म्हणून निवृत्ती नाव कसे?
हम्म.
निवृत्ती, जिथं वृत्तीच.